डिसेंट्रलाइजचा दुसरा एक फायदा काय होतो की एका ठिकाणाहून तुम्हाला कमी खर्चात जास्तीत जास्त क्षेत्र भिजवता येतं. आणि सेंट्रलाइजला काय होतं, आता या ठिकाणाहून आपण काय करतोय, इकडं अडीच एकर थोडक्यात क्षेत्र भिजवतोय आणि पलीकडल्या साईडला सेम सिच्युएशन अशाच पद्धतीने आपण चार वाल पलीकडे साईडला मग काढणार आहे. तिकडे झालं की ते अडीच एकर म्हणजे पाच एकराचा प्लॉट टोटल हा एका ठिकाणाहून भिजला. आणि इथं जर सेंट्रलाइज प्लॉट करायचा असता तर मग पाच एकराला पाच लाईनी न्यावं लागल्या असत्या. मग आता काय होतं, मग बा जर मोठं क्षेत्र असलं त्या ठिकाणी सेंट्रलाइज पद्धत जर केली, फिल्ट्रेशन सिस्टीम त्यांची मोठी असली, पाठीमागून पाण्याच्या मोटरी जास्त एच पीच्या असल्या तर त्या काय गोष्टीचं कॅल्क्युलेशन करून तशा पद्धतीचा सेंट्रलाइज प्लॉट करता येतो आपल्याला. म्हणजे तीस पस्तीस एच पीचं पाणी जर एका ठिकाणी येऊन तुमचं म्हणजे स्पेशल स्पेशल जर मोटारीतून येत असेल आणि ते एका ठिकाणी स्टोरेज केलं आपण, तिथून जर उचललं आणि फिल्ट्रेशन सिस्टीममधून उचलून आपल्या ड्रिप लाईनला स्पेशल स्पेशल एका ठिकाणाहून जर कॉक केलं तर ती सेंट्रलाइज सिस्टीम काय होती, सोपी पडते. पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण बघितला जो मोठा एक प्लॉट आपण केला होता सेंट्रलाइज, तो बघितला. परत छोटा एक पाच एकराचा सेंट्रलाइज प्लॉट केला होता तोही बघितला. पण आता विषय काय होतो, सेंट्रलाइज प्लॉट करणं हा प्रत्येक शेतकऱ्यांना परवडेल असं होत नाही, कारण का सेंट्रलाइज प्लॉटला खर्च हा भरपूर होतो. तर त्याचमुळे आता आपण काय करतोय, जे आता या ठिकाणी जर बघितलं तर हे या गावचे शेतकरी आहेत श्री तानाजी राजकर साहेब, राहणार मुक्काम पोस्ट विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझ्या गावापासून थोड्या अंतरावर ते हे गाव आहे. तर आता त्या गावामध्ये आपण आलोय आणि आता या ठिकाणी आपण काय करतोय तर डिसेंट्रलाइज प्लॉट करतोय. आता विषय काय राहतो, ह्यांच्या पाठीमागून पंधरा एच पीची मोटर आहे, चार इंच चार इंचीची मेन लाईन आहे. आता विषय काय होतो, हा या ठिकाणी दहा एकराचं क्षेत्र एका ठिकाणी आहे आणि त्याला जर सेंट्रलाइज प्लॉट करायचं म्हणलं तर खर्च अफाट होणार आहे. त्यामुळं डिसेंट्रलाइज प्लॉट केला आणि प्लॉट जर फेरावारीनं जर भिजवलं किंवा हे जे आपण डिसेंट्रलाइज प्लॉट करणार आहे त्याच्यावरती जर ॲटोमेशन जरी भविष्यात जर केलं तरी अडचण येत नाही. आता या ठिकाणी आपण काय करतोय तर पाच एकराचं इन्स्टॉलेशन आपण एका ठिकाणी करतोय. तर आता असं का, तर विषय काय होतो, सेंट्रलाइज केलं तर त्याला खर्च तर भरपूर होणार आहे आणि डिसेंट्रलाइज केल्यामुळं खर्च जो आहे तो कमी होणार आहे. आणि आपण एका ठिकाणी जवळपास एका साईडला चार आणि दुसऱ्या साईडला चार म्हणजे आठ कॉकचं इन्स्टॉलेशन एका चारीमध्ये करणार आहे आणि दुसऱ्या चारीमध्ये सेम सिस्टीम तशा पद्धतीनं करणार आहे. आता ह्यामुळं होतंय काय की विषय काय राहतो, खर्च जो आहे, खर्च जर बघितलं तर अफाट होणार आहे कुठल्याला सेंट्रलाइजला. डिसेंट्रलाइज प्लॉट करणार आहे त्याला खर्च काय जास्त प्रमाणात होणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण त्याचं इन्स्टॉलेशन करणार आहे. आता रानाच्या बरोबर मधल्या साईडला आपली जी मेन पाईपलाईन आहे ती या ठिकाणी आहे आणि आपण चारी बरोबर मोठी काढून घेतली म्हणजे आपल्या काय होणार आहेत, निम्यापर्यंत एका साईडहून चार पायपा जाणार आहेत आणि निम्यापासून परत ना दोन आणि परत एकदम एंडिंगला एक, अशा पद्धतीने आपण त्याचं कन्व्हर्शन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे बारीक सारीक गोष्टी आणि लागणारं ह्याला साहित्य. आणि दुसरी गोष्ट, ह्याचा दुसरा एक फायदा काय आहे की पाच एकर क्षेत्र तुमचं एका ठिकाणाहून ऑपरेट होणार आहे. म्हणजे कसं आता आता दहा एकर क्षेत्र या ठिकाणी आहे, ठीक आहे, पण दहा एकर क्षेत्र तुम्ही थोडीच सगळीकडे जाऊन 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 सगळं plot wise plot wise plot change change करणार आहे. तर तसं न करता एकाच ठिकाणाहून तुम्ही प्लॉट, आता या ठिकाणी ह्यांचा ऑलरेडी आपण दुसरा एक प्लॉट पाच एकराचा केला होता, दहा दहा एकराचा केला होता, त्याला पण सेम सिस्टीम तशीच पद्धतीने केली आणि आता ही सिस्टीम या ठिकाणी सेम तशाच पद्धतीने आपण या ठिकाणी करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला समजतील. शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी काय झालंय, आता हे जुनी पाईपलाईन एक्झिस्टिंग केलेली आहे ऑलरेडी पहिले. आता विषय काय होतोय, ही जर इथून जर जोडायचं म्हणलं तर ह्या साईडला क्षेत्र थोडं कमी होतंय आणि त्या साईडला जास्त होतंय. तर आता आपण काय करणार आहे, एक दोन पाईपा तिकडे नेऊन, म्हणजे रानाचा बरोबर आपण सेंटर काढलाय आणि त्या ठिकाणी बरोबर मध्ये पाईपलाईन नेऊन त्या ठिकाणी आपण वरती जी काय आपली कॉक सिस्टीम आहे ती मध्ये तिथे त्या ठिकाणी घेणार आहे. म्हणजे त्यामुळे होते काय की इकडं पण सेम तेवढंच क्षेत्र आणि तिकडे पण सेम तेवढं क्षेत्र. म्हणजे ज्यावेळेस आपण भिजवणार आहे टोटल फ्लो कॅल्क्युलेशन करून ह्याचे आपण लेआउट काढून टोटल सगळ्या काय गोष्टी केल्यात घेऊन या, सगळ्या काय गोष्टी आपण केल्यात. त्यामुळं भविष्यात जे आहे ना ते आपण डबल लॅटरल ह्याला केळीला टाकणार आहे, त्यामुळं ते पाणी कमी पडणार नाही. वन टाईम पाच एकर एका ठिकाणी आणि दुसरं पाच एकर जे आहे ते दुसऱ्या ठिकाणी, अशा पद्धतीने आपण टोटल प्लॉट भिजवणार आहे. आता या ठिकाणी काय केलंय, ही मेन चार इंची पाईप आली, त्याला आता आपण उकरून बरोबर मध्ये ती टाकून ज्या साईडला आपल्याला तिथं कॉक सिस्टीम करायची आहे त्या साईडला आपण तिथे नेणार आहे. दमन जरा. तर अशा पद्धतीने आता आपल्याला ज्या ठिकाणी इन्स्टॉलेशन करायचं आहे, म्हणजे रानाचा ज्या ठिकाणी आपण मध्य काढलाय त्या ठिकाणी अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, एका ठिकाणी आठ वाल काढत आहेत. त्यामुळे होतंय काय की जर टी जर टाकला तर मग इकडे एक टी, त्याच्यावरती एक टी, मग ते काय होते अंतर वाढतंय, स्टेजिंग वाढतंय. आणि दुसरी गोष्ट आता अशा पद्धतीचा जर फोर वे टाकला, आता या ठिकाणी आपण काय करतोय फोर वे टाकतोय. आता इकडे फोर वे टाकून इकडे एक आणि इकडे एक केल्यानंतर मग काय होतंय व्यवस्थित एका साईडला चार वाल आणि दुसऱ्या साईडला चार वाल, तर असं तशाच पद्धतीने आपण त्याचं इन्स्टॉलेशन आता करतोय. डिसेंट्रलाइजचा दुसरा एक फायदा काय होतो की एका ठिकाणाहून तुम्हाला कमी खर्चात जास्तीत जास्त क्षेत्र भिजवता येतं. आणि सेंट्रलाइजला काय होतं, आता या ठिकाणाहून आपण काय करतोय इकडं अडीच एकर थोडक्यात क्षेत्र भिजवतोय आणि पलीकडल्या साईडला सेम सिच्युएशन अशाच पद्धतीने आपण चार वाल पलीकडल्या साईडला मग काढणार आहे. तिकडे झालं की ते अडीच एकर म्हणजे पाच एकराचा प्लॉट टोटल हा एका ठिकाणाहून भिजला. आणि इथं जर सेंट्रलाइज प्लॉट करायचा असता तर मग पाच एकराला पाच लाईनी न्यावं लागल्या असत्या. मग आता काय होतं, मग बा जर मोठं क्षेत्र असलं त्या ठिकाणी सेंट्रलाइज पद्धत जर केली, फिल्ट्रेशन सिस्टीम त्यांची मोठी असली, पाठीमागून पाण्याच्या मोटरही जास्त एच पीच्या असल्या तर त्या काय गोष्टीचं कॅल्क्युलेशन करून तशा पद्धतीचा सेंट्रलाइज प्लॉट करता येतो आपल्याला. म्हणजे तीस पस्तीस एच पीचं पाणी जर एका ठिकाणी येऊन तुमचं म्हणजे स्पेशल स्पेशल जर मोटारीतून येत असेल आणि ते एका ठिकाणी स्टोरेज केलं आपण, तिथून जर उचललं आणि फिल्ट्रेशन सिस्टीममधून उचलून आपल्या ड्रिप लाईनला स्पेशल स्पेशल एका ठिकाणाहून जर कॉक केलं तर ती सेंट्रलाइज सिस्टीम काय होती, सोपी पडते. पण ती कुठं सोपी पडते, ज्या ठिकाणी बाबा जवळ आहे तिथं. आता हे पाच एकरात सेंट्रलाइजच्या त्या मेन मेन पाईप जर फिरवायचं म्हणलं तर ती सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडेबल नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा जर तुम्ही डिसेंट्रलाइज जर प्लॉट केला तरी अडचण येत नाही. आता या ठिकाणी पाच एकर क्षेत्र भिजवायचं म्हणजे थोडं नाही झालं. नाहीतर आता दुसरं जर सिस्टीम आपण जर करायचे असले, ह्यामध्ये पण रेग्युलर प्लॉट वाईज जर सिस्टीम तुम्ही जर केली तर त्याला पण त्रास काय होतो, तर पायपा सेम तेवढ्याच लागणार आहे त्या पाच एकराला. म्हणजे तुम्ही जर प्लॉट वाईज जर सिस्टीम केली किंवा डिसेंट्रलाइज जर प्लॉट अशा पद्धतीने केला, पायपा तुम्हाला एकूण एक तेवढ्याच लागणार आहेत. फक्त विषय काय होतो, हा ही जी सिस्टीम आहे ती एका ठिकाणी होती आणि ती सिस्टीम आपण जी करणार आहे प्लॉट वाईज, ती प्रत्येक प्लॉटला जाऊन एक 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 प्लॉट काय होतं तुम्हाला बंद चालू करावं लागतं. आणि ह्यामुळे ह्यामुळे होतं काय की तुमचा त्रास वाढतो आणि जेणेकरून जो वेळ जो आहे तो पण वाढला जातो. तर अशा पद्धतीनं डिसेंट्रलाइज प्लॉट जर तुम्ही केला तर यामुळे तुमचा वेळही वाचतो आणि त्रासही वाचतो. आणि ह्यात एक अजून एक प्लस पॉईंट काय आहे की ज्यावेळी आपण फर्टिगेशन देणार आहे, जे काय वॉटर सोलेबल खतं तुम्ही देत असताय, तर ते एका ठिकाणाहून सगळीकडे ऑल अबाउट जेवढं आपण पाच एकरात क्षेत्र केलं आहे त्याला आपण फर्टिगेशन युनिट एखादं तुम्ही बसवू शकता किंवा जे काय आपला इंजेक्टर आहे किंवा एस टी पी वगैरे आहे त्यानंसुद्धा जर फळबागांचं तुमचं नियोजन असेल तर त्याच्यानुसार तुम्ही एका ठिकाणाहून देऊ शकता. तर अशा पद्धतीने जर केलं तर खर्चही कमी होतो आणि त्रासही भविष्यात जास्त होत नाही. तर तुम्ही सुद्धा नव्यानं काय गोष्टी करत असाल तर योग्य मार्गदर्शकांचा सल्ला घेऊन काय गोष्टींचं प्रॉपर प्रॉपर कॅल्क्युलेशन करणं गरजेचं आहे. ड्रीप सिस्टीम म्हणजे काय, असं उगाच होत नाही की बाबा हां चला एक एकर आहे, चला एक कॉक करून एका एकरात एक टाकून देऊ, अशानं भिजत नसते. प्रॉपर त्याचं कॅल्क्युलेशन असतं. पाठीमागून पाण्याचा मोटरचा तुमचा फ्लो किती असतो, ॲक्च्युली तुमच्या एकराला तुम्ही क्रॉप कुठलं करणार आहे त्याच्यानुसार तुमच्या क्षेत्राला पाणी कु किती लागतं, ह्या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून त्याचा प्लॅन तयार करायला लागतो आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने सिस्टीम करावं लागते. तरच प्रॉपरली एक के जी प्रेशर तुमच्या ड्रिपच्या एकदम एंडिंगला बसणार आहे. तर असं जर नाही केलं, व्यवस्थितरित्या कॅल्क्युलेशन जर करून नाही केलं तर तुमचं प्रॉपर जे काय प्रेशर आहे ते बसत नाही. आणि प्रेशर बसल्या नसल्यामुळं त्याचा दुसरा एक तोटा असा होतो की ड्रीप लाईन जे आहे ते आपले लवकर चॉकअप होते. म्हणजे बारीक सारीक गोष्टीकडे जर ध्यान नाही दिलं तर अशा पद्धतीचं पुढं मोठ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर अशा पद्धतीनं आता आपण या ठिकाणी काय केलं तर चार वाल एका ठिकाणी काढल्यात. आता अशा पद्धतीने या ठिकाणी आपण जोडून घेतोय आणि पलीकडे पण सेम सिच्युएशन तशाच पद्धतीने करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे अजून काय बारीक सारीक गोष्टी तुमच्या लक्षात येतील. अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांनो या ठिकाणी आपण आता इन्स्टॉलेशन केलं. एक ठिकाणी चार वाल, एक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी चार वाल, अशा पद्धतीने योग्यरित्या आपण ह्याचं इन्स्टॉलेशन या ठिकाणी केलंय. आणि आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा दुसरा एक मुद्दा, ह्याचा फायदा काय होतो अजून एक सांगतो तुम्हाला की एका ठिकाणानंतर प्लॉट भिजतोच, ठीक आहे, पण विषय काय होतो, पायपा ज्या आहेत त्या आता तुम्हाला कुठं लागणार होत्या, जर प्लॉट वाईज प्लॉट वाईज तर केलं असतं तर पायपा भरपूर लागते त्या. अशा पद्धतीनं पायपा या ठिकाणी कमी लागतात. तर अशा पद्धतीनं आपण जी इन्स्टॉलेशन आहे ते एका ठिकाणी अशा पद्धतीने केलं आहे, बघू शकता एकदम ओके. आता बरेच शेतकरी बांधव ह्याच्या अगोदर पण सेम असाच एक प्लॉट आपण केला होता. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की ह्याचं मेंटेनन्सचं काय. आता विषय काय होतो, हे आहेत सिंगल युनियनचं वाल. जरी उद्या वाल जर काय ऑपरेटिंग होत नसत्याला, वाल जर फुटला किंवा टी वगैरे काय फुटला तर इथून आपल्याला व्यवस्थित वाल काढून हा टी रिपेअर म्हणजे हाय अशा जाग्याला बसवून परत हाय असा वाल हा आपल्याला बसवता येतो. फक्त आतून ह्याच्या जी काय वालमध्ये आपण जी काय पाईप बसवली ती फक्त काढून व्यवस्थितरित्या बसवता येतं. म्हणजे ह्याचा भविष्यातसुद्धा जरी टी वगैरे काय फुटला तरी अडचण येत नाही. तर तुम्ही सुद्धा एकापेक्षा पाच सहा एकरपर्यंत तुमचं क्षेत्र असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचं योग्य नियोजन करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात तोटा होणार नाही. आता आपण काय करणार आहे, बरोबर सात फुटावर शेपट्या काढून त्याचं योग्य पद्धतीने मॅनेजमेंट. आता एका ठिकाणी काय करतोय आपण तर दोन शेपट्या काढतोय. दोन म्हणजे काय, एका लाईनीला दोन लागणार आपल्याला, म्हणजे इकडं दोन आणि ह्या साईडला दोन, म्हणजे एका ठिकाणी आपण चार शेपट्या काढतोय. त्यामुळं भविष्यात आता केळीला कसं राहतं, सात पाय पाच वर लागवड आहे, केळीला काय एकच सध्या लेटर लागते, पण भविष्यात जे आहे ते डबल टाकावं लागते. त्यामुळे अशा पद्धतीने त्याचं कॅल्क्युलेशन करावं लागते. शेतकरी बांधवांनो, आता काय केलं, काल जरा पाऊस आल्यामुळं या ठिकाणी सगळं सिस्टीम सगळी आपण थांबवली होती. आज व्यवस्थितरित्या आपण जोडून हा प्लॉट व्यवस्थित घेऊन या ठिकाणी आपण मुजव मुजवणं सुद्धा बघा व्यवस्थितरित्या मुजवून या ठिकाणी सगळी टोटल जी पाईपलाईन आहे आपली ते आता अशा पद्धतीने या ठिकाणी घेतली सगळी टोटली. तर आता विषय काय राहतो, तुम्ही सुद्धा नव्यानं जर ड्रीप इरिगेशन सिस्टीम करत असाल तर योग्य मार्गदर्शकांचा सल्ला घेऊन अशा पद्धतीने करा, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. आणि जर ड्रीप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी तुम्हाला जर काय मदत हवी असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. मग ड्रीप इरिगेशन सिस्टीमचं कन्सल्टेशन विथ जे काही इन्स्टॉलेशन आहे ते सुद्धा आम्ही तुमचं करून देऊ. महाराष्ट्रात तुमचं कुठेही कुठेही गाव असू द्या, त्या ठिकाणाहून येऊन त्या ठिकाणी सगळ्या काय गोष्टी बघून प्रॉपर फ्लो पाण्याचा कॅल्क्युलेशन करून आपण काय गोष्टी अशा पद्धतीने करू की जेणेकरून तुम्हाला भविष्यात जो आहे ते पाणी कमी पडणार नाही. आणि विषय काय होतो, पाणी जर क्रॉपला कमी पडलं एकदम एंडिंगला तर तुमचा म्हणजे ड्रीपला तुम्ही आता कसं राहतं, काय शेतकरी ठराविक शेतकरी काय करतात की बाबा नाही का काटकसर कुठेतरी करायची, पण असं नाही चालत. ज्या ठिकाणी तुम्ही काटकसर करताल तेवढा तोटा त्या ठिकाणी होणार आहे. एक दहा पाच पन्नास साठ रोपांना जरी पाणी शेवटच्या कमी पडलं, जर फळबाग तुम्ही लावत असाल तर तोटा जो आहे तुम्ही ड्रीपला करणार आहे त्याच्या डबल तोटा त्या ठिकाणी तुमचा होतो. त्यामुळं अशा काही गोष्टी योग्य नियोजन करा. आता या ठिकाणी आपण पाच एकर क्षेत्र एका ठिकाणाहून भिजवतोय, दुसऱ्या ठिकाणाहून पाच एकर क्षेत्र भिजवतोय, म्हणजे पायपा पण या ठिकाणी कमी लागल्या. आणि दुसरी गोष्ट जी काय आपला त्रास होणार आहे ती पण या ठिकाणी आपला अजिबात होणार नाही. तर तुम्ही सुद्धा नव्याने काही गोष्टी करत असाल तर प्रॉपर करा, जेणेकरून तुम्हाला फायदा हा शंभर टक्के होईल.
टोटल ऑल ऑफ इन्स्टॉलेशन आपल्याला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुमचं काय काम असेल, कुठेही असू द्या, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, परत ना इकडं अं, लातूर, धाराशिव, संभा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुमचं जर काम असेल तर तुम्ही हक्कानं सांगा, तुमचं त्या ठिकाणी येऊन काम हे काळजीपूर्वक खात्रीशीर केलं जाईल.